नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा भाग आजचा घटक आपला आहे अंतर, काळ आणि गती. यावरचे आपण मागील प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले प्रश्न स्पष्टीकरणांसह सोडवत आहोत. चला तर मग पहिला प्रश्न पाहूयात. एक जानेवारीला जर गुरुवार होता तर चार फेब्रुवारीला कोणता दिवस असेल? हा प्रश्न विचारला होता दोन हजार नऊ साली. तर आपल्याला आता इकडे पहा मित्रांनो, आपल्याला एक जानेवारी म्हणजेच जानेवारी महिना हा एकतीस दिवसांचा असतो आणि ज्या महिन्याच्या ज्या महिन्याचे एकतीस दिवस असतात त्या महिन्याचे एक, दोन आणि तीन तारखांना जे वार येतात तेच वार एकोणतीस, तीस आणि एकतीसला येतात. याचाच अर्थ एकला जो वार येतो तो एकोणतीसला येतो, दोनला येतो तो तीसला आणि तीनला येतो तो एकतीसला येतो. म्हणजे आपल्याला इथे एकला गुरुवार दिलेला आहे म्हणून एकोणतीसला पण गुरुवारच येणार. याप्रमाणे एकतीस जानेवारीला गुरुवार अधिक दोन, कारण एक आणि दोन हे दिवस वाढले म्हणजे गुरुवारमध्ये जर दोन दिवस मिळवले तर तो शनिवार मिळेल आपल्याला, शनिवार येईल. आणि आपल्याला आता उत्तर विचारलेलं आहे चार फेब्रुवारी. चार फेब्रुवारी चार फेब्रुवारीला येणारा म्हणजेच चार दिवस आले म्हणजे शनिवारच्या पुढे आपल्याला चार दिवस मोजायचे. शनिवार अधिक चार केले तर शनिवारच्या पुढे रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, म्हणजे चार फेब्रुवारीला येणारा दिवस आहे तो बुधवार आहे आणि आपला पर्याय आहे तिसरा ऑप्शन आपलं तीन बरोबर येईल. म्हणून चार फेब्रुवारीला बुधवार येईल आणि आपल्याला तो पर्याय दिलेला आहे तीन, पर्याय तीन बरोबर. मित्रांनो, याप्रमाणे आपल्याला दिनदर्शिकेवरील प्रश्न म्हणजेच काळावरील प्रश्न सोडवता येतील. चला तर पुढील प्रश्न लगेचच पाहूया. पुढील प्रश्न लगेचच पाहूया. पहा मित्रांनो, प्रश्न असा आहे, एक व्यक्ती एकंदर यात्रेचा म्हणजेच प्रवासाचा दोन छेद पंधरा रेल्वेने व नऊ छेद वीस भाग बसने पूर्ण करत आहे, तर जर उरलेला दहा किमीचा प्रवास सायकलने केला तर प्रवासाचे एकंदर अंतर किती असेल? हा प्रश्न पुन्हा आपल्याला दोन हजार नऊ सालीच विचारलेला आहे. तर आपल्याला एकूण प्रवास विचारला आहे म्हणून एकूण अंतर काढायचं आहे आपल्याला, ते माहीत नाही, बरोबर एक्स मानू. रेल्वेचा प्रवास दिलाय त्यांनी, रेल्वेने केलेला प्रवास तो केलेला आहे दोन छेद पंधरा आणि बसचा प्रवास आहे नऊ छेद वीस आणि सायकलचा प्रवास दहा किमी. या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. यावरून आपल्याला एकूण अंतर काढता येईल. एकूण अंतर एक्स वजा एकूण अंतराच्या दोन छेद पंधरा म्हणजेच दोन एक्स छेद पंधरा अधिक बसचा प्रवास आहे नऊ छेद वीस म्हणजेच नऊ एक्स छेद वीस आणि उरलेलं अंतर आहे दहा किमी. म्हणून हे सोडवून घेताना आपल्याला पंधरा आणि वीस यांचा लसावी येतो साठ आणि साठ येण्यासाठी पंधरा चोक साठ म्हणजेच आपल्याला दोन गुण दोन एक्स गुणिले चार केले अधिक नऊ एक्स गुणिले वीस त्रिक साठ म्हणजे तीन याचा छेदाला साठ बरोबर, कारण तो लसावी काढलेला आहे. म्हणून जर आपण याचाही इथे लसावी जर काढून घेतला तर साठ एक्स वजा बेचोक आठ एक्स वजा, हे ब्रॅकेटमध्ये आहे म्हणून आपल्याला बाहेर वजा असल्यामुळे आतील चिन्ह जेव्हा आपण ब्रॅकेट काढतो त्यावेळेला वजा चिन्ह होईल, नऊ त्रिक सत्तावीस एक्स येईल भागिले साठ बरोबर दहा. म्हणून आपल्याला हे सोडवताना जर यांची वजाबाकी केली आपण साठ वजा सत्तावीस अधिक आठ पस्तीस होतात, म्हणजे साठ वजा पस्तीस केले तर ते मिळतात पंचवीस एक्स आणि हा साठ म्हणजेच त्याचा गुणाकार व्यस्त केला तर तो गुणिले साठ होतो, म्हणून एक्स बरोबर सहाशे भागिले पंचवीस आणि यांचा जर गुणाकार केला पंचवीस दुणे पन्नास, दहा उरले, पंचवीस चोक शंभर, म्हणजेच ते मिळतील चोवीस किमी एकूण प्रवास. म्हणून आणि तो पर्याय दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक तीन बरोबर, म्हणून पर्याय तीन बरोबर. यानुसार हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. चला तर पुढील प्रश्न लगेचच पहा. प्रश्न असा आहे, अमितने सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी म्हणजे अकरा पंचावन्न वाजता आपल्या बागेचे चित्र काढण्यास प्रारंभ केला. तिने दुपारी बारा वाजून पाच वाजता चित्र पूर्ण केले, तर चित्र काढण्यास एकूण किती वेळ लागला हा प्रश्न विचारला होता दोन हजार दहा साली. म्हणजेच आपल्याला इथे आधी चित्र काढून झालेल्या वेळेतून चित्र काढायला सुरुवात करणारी वेळ वजा करावी लागेल. म्हणजेच आपल्याला इथे बारा वाजून पाच मिनिटं वजा अकरा वाजून पंचावन्न मिनिटं हे जर वजा केले तर इकडून हातचा घेतला म्हणजे साठ अधिक पाच पासष्ट होतील आणि इकडे अकरा होतील. पासष्ट मधून पंचावन्न गेले म्हणजे पाचातून पाच गेले शून्य, दहा आणि इकडे शून्य, म्हणजेच एकूण लागणारा वेळ दहा मिनिट. आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला दोन दिलेला आहे, म्हणून पर्याय दोन बरोबर. मित्रांनो चला तर पुढील प्रश्न लगेचच पाहूया. पहा मित्रांनो पुढील प्रश्न, एक गाडी चारशे पाच किमी अंतर चार तास तेहतीस मिनिटांमध्ये कापते, जर गाडीची गती किती असेल? आपल्याला गाडीची गती विचारली आणि हा प्रश्न आला होता दोन हजार नऊ साली. अगोदर आपल्याला तासांचे मिनिटामध्ये रूपांतर करूयात. चार तास तीस मिनिट बरोबर चार तासाचे चार गुणिले साठ अधिक तीस मिनिटं म्हणजेच सहा चौक चोवीस, दोनशे चाळीस अधिक तीस म्हणजे दोनशे सत्तर मिनिट होतात. आता गाडीने एकूण अंतर कापलेलं आहे पाचशे चार किमी, हे दोनशे सत्तर मिनिटांमध्ये, म्हणून आपल्याला असं म्हणता येईल दोनशे सत्तर मिनिट मिनिटात पाचशे चार किमी. तर आपल्याला गाडीची गती विचारली म्हणजे एक तासाला विचारलं, एक तासाचे साठ मिनिटं होतात, तर साठ मिनिटात किती? तर हे सोडवताना आपल्याला पाचशे चार गुणिले साठ भागिले दोनशे सत्तर करता येईल. हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, नऊ एक नऊ, नवा पाचा पंचेचाळीस, पाच उरले नऊ सक चोपन्न, म्हणजेच आपल्याला छप्पन्न गुणिले दोन बरोबर एकशे बारा किमी तास असं उत्तर मिळतं. आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक तीन बरोबर, म्हणून पर्याय तीन बरोबर आहे की नाही सोपं? याप्रमाणेच आपण पुढील उदाहरण बघूया. पहा, प्रश्न असा आहे, एका ठेकेदाराला एक काम वीस दिवसात पूर्ण करायचे आहे. त्याने त्या कामावर तीस माणसे नेमली. जर ते काम पंधरा दिवसात पूर्ण करायचे असेल तर कामावर नेमाव्या लागणाऱ्या जादा माणसांची संख्या किती? हा प्रश्न विचारला गेलेला आहे दोन हजार तेरा साली. आता मित्रांनो इथे पहा, वीस दिवसांसाठी त्याने तीस माणसं नेमली होती, परंतु त्याला पंधरा दिवसातच काम पूर्ण करायचं आहे आणि पंधरा दिवसात जर काम पूर्ण करायचं असेल तर त्याला माणसं वाढवावी लागतील आणि एकूण त्याला तीस कामगार सोडून वरती अजून किती माणसं नेमावी लागतील त्या माणसांची संख्या आपल्याला काढायची आहे. मग बघूयात तर आपण याची मांडणी कशी करता येईल. आपल्याला जे माणसं नेमावी लागणार आहे त्या माणसांची संख्या आपण जादा माणसांची संख्या बरोबर किती विचारलेला आहे, म्हणून एकूण कामगार बरोबर एक्स मानू. आता आपल्याला इथे दिवस दिलेले आहेत आणि माणसे दिलेले आहेत. वीस दिवस असतील तर तीस माणसे लागतात, तर इकडे दिवस आणि माणसे. पंधरा दिवस असतील तर माणसे माहित नाही, आपण एक्स मानले म्हणून एक्स लिहिलं. जर याला आपण डी वन एम वन घेतला आणि याला D two M two, D म्हणजे दिवस, एम म्हणजे मॅन माणसं जर घेतले तर आपल्याला M one into D one बरोबर M two into D two, आणि आपल्याला एम टू काढायचे आहे म्हणून एम टू बरोबर एम टू बरोबर M one D one upon D two. M one दिलेला आहे तीस गुणिले वीस भागिले डी टू दिलेला आहे पंधरा, म्हणजेच पंधरा एक पंधरा, पंधरा दुणे तीस म्हणजे वीस दुणे चाळीस. पंधरा दिवसांना एकूण चाळीस माणसे लागतील, परंतु आपल्याला तीस माणसं आपल्या जवळ आहेत, म्हणजे जादा माणसे जादा लागणारी माणसे बरोबर चाळीस वजा तीस बरोबर दहा, आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला दिलेला आहे चार, म्हणून पर्याय चार बरोबर. यानुसार आपल्याला उदाहरण सोडवता येईल. चला तर पुढील प्रश्न. चला तर मित्रांनो, आजचा होमवर्कचा प्रश्न आपण पाहूयात. एक आगगाडी ताशी साठ किमी वेगाने चाललेली आहे, तिला तीनशे सत्तर किमी अंतर जायला किती वेळ लागेल? हा प्रश्न आपण स्वतः सोडवून त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपण मला सांगायचं आहे. तसंच व्हिडिओ हवा असेल तर तेही सांगायचं आहे.